सुभेदार पाटील यांच्या स्मरणार्थ मान्य श्री अजितजी पाटील, संचालक श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर यांच्यातर्फे 41,000 रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती लागते आता.
हात घ्या हो. हा हा हनुमंत तात्या आणि बाळासाहेब मेत्रे यांनी कुस्तीचं पंच म्हणून काम पाहिजे. हनुमंत तात्या पवार आणि बाळासाहेब मेत्रे.
आता बाकीचे सगळे बस आणि बाकीचे बसून घ्या. चला सगळी बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, आजोबा बसा, मामा बसा, बसा खाली, खाली बसा आता.
चला
हो, कुस्ती निकालीच होणार आणि पंच दोघांना सांगतात, दोघांना समज देणार आहेत कुस्ती कशी दिली जाणार आहे, कशी दिली जाणार नाही याच्याबद्दल दोघांना समज देत आहेत पंच. बाळासाहेब मेत्रे चेअरमन साहेब आणि हनुमान तात्या पवार असतात. हो, टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. याला म्हणायचं शाहरुख खान, याला म्हणायचं विजय वारा. हो, वाऱ्याच्या वेगानं कुस्ती करणारा पोरगा आज कादरच्या मैदानाला काय करणार बघूया आपण.
भाऊ, त्या कुस्तीच काय करायचं? सोडवायचं होऊन द्यायची. ठीक आहे.
सुरुवात झाली कुस्तीला. विजय वारा समोरचा तांबड्या रांगेचा पैलवान, डाव्या पायाला निक्याप लावलेला, वाशिमचा पोरगा, वाशिम जिल्हा, वारा नावाचं छोटस गाव आहे त्या पोरग्याचं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत 92 किलो वजनी गटात रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला. खूप चांगल्या कुस्त्या केल्या या पैलवानांना, वाशिमचं नाव करून ठेवलं. पुऱ्या उंचीचा पैलवान, पण टक्कर आहे समोरचा शाहरुख खान. तो काही कमीचा नाही, तो काही कच्च्या गुरुचा चेहरा नाही, करमाळ्याचा पोरगा. याला म्हणायचं पैलवान, याला म्हणायचं विनयशीलता, याला म्हणायचं नम्रता. आकाशाला गवस निघालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो, तो मानतो. लक्षात घ्या, चुकून लागतं, डोळ्याला लागतं, हाताला लागतं, चुकून लागत असतं, पण परत हाताला हात दिला विजयनं. टाळ्या करा दोघांसाठी परत एक वेळेस. ही कुस्ती, ही माती, ही नाती, पैलवा, पैलावान, पैलवा. इकडं वाबळेकडे कपच्या शेटपळचा पैलवान आहे.
अनेक वेळा कुस्ती झालेली, 5 वेळा कुस्ती झाली. माझ्या समोर शिर्डी साईबाबा गाजवलं, शनी शिंगणापूरचं मैदान गाजवलं, तपणार आखाडा गाजवला विजयनं, आणि पुण्यातली 2 मैदानं गाजवली याच शाहरुख खाननं. आत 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 शाहरुख देणार देणार काय असेल ते डाव दिला जाणार.
समजल्या समज.
बाहेरची विनंती फक्त बोलू नका, पण पंच आहेत, पंच सांगतायत आणि पंचांचा ऐकतायत दोन्ही पैलवान, नोंद घ्या. परत कुस्ती समोरासमोर.
हो हो, बाहेरच्या अजिबात बोलू नका, तसलं तसलं बोलायचं नाही बरं का.
हो आजोबा शाहरुख
एक चला चला.
खालचा कोण पेटलेला होता?
ज्याच्या घरात पैलवान आहे ना त्याला माहिती आहे पैलवान की काय असते ते. आणि पटकाला शाहरुख खान आणि विजय आक्रमक झालेला आता, आणि कब्जा घेतला शाहरुख खान. हनुमान आखाडा पुणे, पुणे विद्येचं माहेर. आणि हो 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 टाकते त्याच विद्येच्या माहेरघरमध्ये आज गणेश दांगड वस्तादनी फार मोठा आखाडा बांधलेला आहे, तालीम बांधलेली आहे पुण्याला, वारजे माळवाडीच्या जवळच. आणि त्याच गणेश दांगडनं अनेक पैलवान तयार केलेले, त्यातलाच एक कोहिनूर हिरा, त्याचं नाव शाहरुख खान. विजय वारा वाशिम जिल्ह्यातला वारागावचा पैलवान, पण मोतीबाग तालमीमध्ये सरावाला नोंद घ्या सगळ्यांनी. कोल्हापूरला महान भारत केसरी रुस्तमे हिंद अनेक पदकाचे मानकरी कैलासवासी दादूमामा चौगुलेचा पठ्ठा येतो. असे सद्गुरूंचे पठ्ठे, सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. इकडे वाबळेनं एक चार डावाची पकड घेतलेली आहे.
वा वा, सुंदर कुस्ती ही सुद्धा. सगळ्याच कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत दोघांनी. अरे बाप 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 बाप, बल्ले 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 बल्ले, टाळ्या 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 टाळ्या. हो, टाळ्यांचा कडकडा झालेला. अरे बाप रे, टाळ्या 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 टाळ्या. याला म्हणायचं विजय वारा, याला म्हणायचं शाहरुख खान, कुस्तीतला जादूगार शाहरुख खान.
एक नंबरची कुस्ती ये इथं.
तालुक्यात शाहरुखची कुस्ती पहिल्यांदाच इथं घेतलेली.
एक नंबरची कुस्ती लागली रे मोठी, ये.
100% या भागात, या परिसरात कुस्त्या पडणार
हा, शेड मध्ये ये.
तशी त्यांनी कुस्ती केलेली.
नाही नाही, इकडं मोह पत्र्याच नाही शेड,
समोरून चड्डी पकडली शाहरुखनं.
पत्र्या शेड नाही तिथं.
स्पर्धा जवळ आलेली आहे.
यात ये तू आत तरी येशील.
सातारला शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी साहेबराव पवार त्यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं पुढच्याच महिन्यामध्ये हिंद केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि त्याची ट्रायल 9 तारखेला आहे. दत्तात्रय मांगडे फौजी या मैदानाला उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
अंकुश फोन कर.
हो, मुलगा एक पैलवान आहे त्यांचा, पुण्यालाच आहे सरावाला. हो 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 हो, शाबास. याचं नाव शाहरुख खान. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. कुस्तीतला जादूगार शाहरुख खान विजयी झालेला.